मागील 5 वर्षापासून सातत्याने रहिवासी परिसरात सुरू असलेल्या बिअर बार परमिट रूमला विरोध करून देखील अखेर शासनाकडून परवानगी देण्यात आल्याने संतप्त झालेल्या इंद्रप्रस्थ कॉलनीतील रहिवाशांनी सर्वच निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याची भूमिका घेतली होती. राजू शिंदे यांनी या भागाच्या समस्या सोडवणार असल्याचं आश्वासन दिल्यानंतर येथील नागरिकांनी त्यांना पाठिंबा दिला आहे. वाळूज औद्योगिक क्षेत्रातील बजाजनगर इंद्रप्रस्थ कॉलनी येथील X147 येथील एका खासगी कॉम्प्लेक्समध्ये बिअर बार परमिट रूम सुरू करण्यासाठी संबंधितांकडून प्रयत्न सुरू आहे. या संदर्भात परिसरातील नागरिकांनी विरोध दर्शवत सन 2018 पासून अनेकदा आंदोलन उपोषण केले होते. शिवाय त्या त्या भागाकडे धाव घेऊन या हॉटेलला परवानगी देण्यात येऊ नये याकरिता लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आले होते. मात्र तरी देखील हे हॉटेल सुरू झाल्याने या परिसरातील नागरिकांनी मतदानावर बहिष्कार टाकत असल्याचा निर्णय घेतला होता. अनेकदा बिअर बार परिसरात तरुणांचे भांडण होतात, लोक घाणेरड्या शिव्या देऊन मोठ्याने ओरडून भांडण करतात असा अनुभव सातत्याने महाराणा प्रताप चौक येथील बिअर बार परिसरात राहणाऱ्या रहिवाशांना येतो. त्यांची झालेली दुर्दशा आपली होऊ नये म्हणून या बिअर बारला आमचा कायम विरोध राहणार असल्याचे मत इंद्रप्रस्थ परिसरातील महिलांनी व्यक्त केले.
मी सुप्रिया कोटलवार. हे दिशा कॉम्प्लेक्समध्ये बिअर बार होत आहे. तर आमच्या गल्लीतील कुठल्याच स्त्रियांची मान्यता नाही आहे, कोणाच्याच कुठल्याच घरातून मान्यता नाही आहे यासाठी. तर यासाठी सरकारने मान्यता देऊ नये ह्या बिअर बार होण्यासाठी. आमचे मुले बाळ खेळतात, आम्हाला समोर येण्यासाठी, रोडवर येण्यासाठी सुद्धा हक्क राहणार नाही, हक्काने आम्ही जगू शकणार नाही. तर आमच्या स्त्रींना हक्क देण्यासाठी त्यांनी काहीतरी खटाटोप करावा एवढीच इच्छा आहे.
मी रोहिणी बाळासाहेब माने. हे जे दिशा कॉम्प्लेक्स आहे हे बंद व्हायला पाहिजे. इथं काही अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे, कारण हा राहणाऱ्या महिलांचा एरिया आहे किंवा मुली बाळे आहेत. तुम्हाला काही करायचं असेल तर वेगळं काही करू शकता, पण हे बिअर बारला आमचा विरोध आहे.
मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या आणि अडचणी सोडवणे हे मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या आणि अडचणी सोडवणे हे आमदाराचे काम असते. मात्र बजाजनगर येथील नागरिकांच्या समस्या सोडवणे तर दूरच, उलट नागरिकांना त्रास देण्याची कामे आमदार संजय शिरसाट यांच्याकडून होत आहे असा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजू शिंदे यांनी केला आहे. Ashok Sathe, MCN news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.
Indraprastha colony बजाजनगरमधली एक महत्त्वाची कॉलनी आहे. या कॉलनीमध्ये गेल्या 2018 पासून इथं रेसिडेन्शियल एरियामध्ये दारूचा धंदा म्हणजे बार यांनी इथं चालू केला आहे आणि हे सर्व चालू करणारे हे आमदाराची माणसं आहे. त्यांच्या प्रचारात ते आता सक्रिय काम करतायत, दोघं फॅमिलीसह फिरतायत आणि नागरिकाच्या जीवाशी त्यांच्या भावनाशी खेळतायत. आता असं झालं की ह्या रेसिडेन्शियल एरियामध्ये एखादं गार्डन असलं पाहिजे होतं, एखादं चांगलं उद्यान, एखादं चांगलं जिम, एखादं चांगलं ओपन स्पेस असायला पाहिजे होतं, परंतु यांच्या सगळ्या यांच्या जवळच्या लोकांनी त्या हडप केल्यात आणि यांच्या घशामध्ये गेल्यात. ते आता आपल्याला सोडायच्यात. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आजचा इंद्रप्रस्थ कॉलनीचा हा आहे की इथला दारूचा हा जो बार टाकलेला आहे तो बार बंद झाला पाहिजे. शाळा बाजूला आहे, त्याच्या बाजूला रेसिडेन्शियल एरिया आहे आणि रेसिडेन्शियल समोर ते बारचं लायसन्स मिळतोय आणि नागरिकाचा प्रचंड विरोध असताना सुद्धा मिळतोय. उपोषण करावं लागतंय नागरिकाला. तर आमदार लक्ष देतोय कुठं? आमदारचं काम आहे की माझ्या मतदारसंघाच्या लोकांना कोणताही त्रास झाला नाही पाहिजे, त्यांच्या भावना जपल्या गेल्या पाहिजे. उलट इथं त्यांना त्रास देण्याचं काम, त्यांना त्यांच्या भावनाशी खेळण्याचं काम, त्यांना कसं अडचणीत आणण्याचं काम केलं जातंय. गेल्या अनेक वर्षापासून या भागात चालू आहे. मला असं वाटतं की ते थांबलं पाहिजे. येणाऱ्या 20 तारखेला हे परिवर्तन होणार आहे आणि या परिवर्तनातून हे सगळे इथं अवैध धंदे जे असतील सगळे बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीये. आणि ह्या भागातला विकास काय असतो ते आम्ही दाखवून देऊ. आमदारांनी ते एखादं चांगलं एखादं काही ट्रेनिंग सेंटर वगैरे आणायला पाहिजे होतं, परंतु दारूचे 100च्या वर बार इथं झालेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं आमदाराचं लक्ष चांगल्या गोष्टीकडे नसून वाईट मार्गाकडे कसं नागरिकाला मला लावता येईल याच्याकडे असल्यामुळे मला वाटतं या भागातली दुर्दशा झालेली आहे.